वाल्मिक कराड पुण्याच्या सीआयडी मुख्यालयात हजर होण्याची शक्यता. कराडच्या अटकेसाठी पोलिसांसह सरकारवर वाढता दबाव. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा थकबाकीदारांना दणका. दोन दिवसात तब्बल एकशे अठ्ठावीस मालमत्ता जप्त. मी आधी हिंदू मग मंत्री, महाराष्ट्राला कत्तलखाना मुक्त करून दाखवू, मंत्री नितेश राणे यांचा निर्धार. वर्ध्यामध्ये लाडक्या बहिणींच्या रांगा, रक्कम काढण्यासाठी लाभार्थींची गर्दी. सरत्या वर्षाला निरोप देत नववर्षाच्या स्वागताची धूम. जगभरात सेलिब्रेशनचा फीवर, पर्यटन स्थळांना यात्रेचं स्वरूप.